माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
नमस्कार रसिक मायबाप प्रेक्षक हो, आपल्या उदंड प्रेमामुळे चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजने नुकताच 225 एपिसोडचा टप्पा पूर्ण केला आणि हे केवळ आणि केवळ शक्य झालं आहे तुमच्या प्रेमामुळे. आजपर्यंत ज्या पद्धतीनं तुम्ही आमच्यावरती प्रेम करत आलेला आहात, भविष्यात पण आपण दर्जेदार एपिसोड घेऊन येणार आहोत. आपण भविष्यात सुद्धा आमच्यावरती असंच प्रेम करत राहा.
रसिक मायबाप हो, आपणास कळविण्यात अत्यंत आनंद वाटतो की तुम्हाला नेहमीच वाटायचं की या वेबसिरीजचे कलाकार मोठ्या पडद्यावर दिसावेत, चित्रपटामध्ये दिसावेत आणि ही इच्छा तुमची लवकरच पूर्ण होणार आहे. येत्या 17 मे रोजी महाराष्ट्रातील संपूर्ण चित्रपटगृहामध्ये दत्ता दळवी निर्मित भोंडीस नावाचा चित्रपट येत आहे. यामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये बाळासाहेब, सुभाषराव, मी स्वतः रामभाऊ तसेच पाटोळे वायरमॅन यामध्ये काम करताना दिसणार आहेत.
तर मंडळी, तुमची सर्व इच्छा पूर्ण होत आहे म्हणून आम्ही अतिशय कष्टातून हा बोंडीस नावाचा चित्रपट बनवलेला आहे. पाहायला विसरू नका 17 मे रोजी जवळच्या चित्रपटगृहामध्ये. तर नक्की बघा. धन्यवाद.
सुवर्णा म्हणत होती देवदर्शनाला निघालाय ना गावात, तर पप्पांना पण घेऊन जा. मग येताय का विश्रांती घेताय?
हो, एवढा चांगलासा गावात फिरायला मिळतंय आता मस्तपैकी देवदर्शन पण करून येत आहे म्हटल्यानंतर आपण जाऊया की. तुमचं का नाही लेच प्रेम माझ्यावर. बरं 2 मिनिटं जरा असं सांगतो तुम्हाला. आता गावात जायचं का नाही, आता तुमचे मित्र भेटणार, सगळे गावातले भेटणार, आपल्याला चांगली ओळखतात.
हो.
जरा तयार होऊन जाऊया. जरा थांबा 2 मिनिटं. राहिले का हो?
मामा.
इथे राहिले का?
मामा कांगवा मोकळाच फिरतोय, कशाला त्रास कांगव्याला, डोक्यातनं रक्त निघल.
हा.
अहो ते जाऊ द्या, ब्रुसली सारखं बी करते.
ऐका.
अध्यक्ष, अध्यक्ष, ह्यांना मोकळं सोडत जाऊ नका.
मी अहो मी काय म्हणतो अध्यक्ष, मी काय म्हणतो तुम्हाला, पाहुणे जर सांभाळाय होत नसत्याल तर कशाला गावात बोलावता तुम्ही?
बांधून घाला राव, खरंच बांधून घाला.
नवनी सर, धोनी धोनी धोनी
अहो, ह्यांना काठी घरात घेऊन जा.
तुम्ही जावा, ए, तुम्ही जावा.
कावळ्याला दाखवावं लागतं का जखम कुठं झाली ते? पाटकीन तिथं टोच मारतो ना, तशी या गावातल्या अवलादी त्या ज्या घरात वाद चालाय ना तिथं बरोबर तिथं टोच मारायला जाणार कावळ्याच्या रंगात.
मी तर ह्यांना उंदर समजत होतो.
म्हणजे आम्ही कावळे आला का आपण दोघं ढोम कावळे. एखाद्याचा संसार कसा मोडावा आणि कसं झाकणं घालावी तुमच्याकडे शिकाव.
आई शपथ बर का, मी सुभाषरावच्या दारात चापटी ना एकाला झाडाला बांधून. लय शहाणपणा करायचा नाही कोणीच.
आज कसं हे नवल घडले, याची देही याची डोळा आम्ही पाहिले.
काय म्हणता जावाय बापू?
अण्णासाहेब, कशी काय शेती?
शेती तशी बरी बर का, तेवढं मन असं सखोल अभ्यास करून शेती नाही होत तुमची.
राहुरी कृषी विद्यापीठाचे कुलगुरू इथं आलते.
हो.
त्यांनी सुद्धा माझ्या शेतीला नावाजलं. त्याच्यामुळे तुम्ही माझ्या शेतीला तुमच्यासारख्या माणसाने नावं ठेवले, मला काय फरक पडत नाही. तज्ञ लोक चांगले म्हणतात ना, मग किरकोळ सटार फाटारचा काय मला काय फरक पडत नाही.
Hi baby, how are you? How I learn Michael Jackson and Bruce Lee. You know?
काय म्हणताय मामा तुम्ही? लय सुखा समाधान बोलायला लागलाय.
मी तुम्हाला मायकल जॅक्सन आणि ब्रुस ली शिकवतो. You right hand, right hand, au au, left hand, au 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 au, you know.
टोपी, टोपी.
Au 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 au, ताई, इकडे लवकर, इकडे लवकर. अगं लई आनंद झालाय आज. अगं तुला सांगू का, अख्ख्या गावाला तू का नाही जेवण घाल, पेड बनव, फटाके वाजव, रांगोळी सगळीकडे टाक आणि सगळ्या त्यांच्या मित्रासनी का नाही पार्टी दे, सगळ्या पैपोळ्यासनी बोलवू, पत्रिका छापूया, सगळीकडे धमाल करायची. अगं अगं आपल्या जावयाचा पेपरात फोटो आलाय, फोटो. अगं एवढा भारी पाहिजे. बघ तरी फोटो बघ, फोटो बघ, फोटो बघ. आज आनंदी आनंद झाला, किती सांगू मी सांगू जगाला. जावाई बापूंचा पेपरात फोटो आला.
जावई बापू गेले चुलीत.